नमस्कार मित्रांनो, मी अक्षय, Marathi Drushti या यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला मराठा आंदोलन मोर्चा याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्या अगोदर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्की करा. मुंबईत गर्दीचा कहर, मराठा आंदोलक रस्त्यावर, वाहतूक ठप्प. सरकारने CRF CISF तुकड्या उतरल्या मैदानात. जाणून घेऊया संपूर्ण माहिती. त्या अगोदर आपल्या चॅनल तुम्ही पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या. Mumbai पोलीसनामा ऑनलाईन. मराठा Mumbai मोर्चा. मराठा आंदोलनाकरते Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनाचा आज 30 ऑगस्ट दुसरा दिवस आहे. मराठा आरक्षणासाठी सरकारशी लढा सुरू आहे. मात्र आंदोलकांच्या पहिल्याच दिवशी आंदोलकांचे कमालीचे हाल झाले आहे. आंदोलकांना भर रस्त्यावर स्नान करावे लागले, तर मराठा आंदोलकांसाठी नाश्त्याची सोय केली. हॉटेल आणि फूड स्टॉल बंद असल्याने जेवणाची अडचण निर्माण झाली. तर नवी Mumbai मराठा आंदोलक चक्क रेडा घेऊन आंदोलकासाठी निघाले. कालपासून हजारो आंदोलक आझाद मैदानात दाखल झाले आहेत. आंदोलकांची आझाद मैदानाबरोबर CSMT परिसरातही मोठी गर्दी झाली आहे. आंदोलकांच्या गर्दीमुळे CSMT परिसरात वाहतूक कोंडी झाली आहे. गेल्या अर्ध्या तासांपासून आंदोलक रस्त्यावर आहेत. पोलीस उपायुक्त स्वतः रस्त्यावर आले आहेत. तसेच CISFची तुकडी वाहतूक कोंडी सोडविण्यासाठी आणण्यात आली आहे. केंद्रीय राखीव पोलीस दलादेखील परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी CSMT परिसरात दाखल करण्यात आले आहे. काल रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे आझाद मैदानात चिखलाचे साम्राज्य पसरले आहे. मराठा आंदोलकांच्या दुसऱ्या दिवशी मराठा बांधवांनी मोठ्या प्रमाणात गैरसोय होत असल्याची खंत तरुणांनी बोलून दाखवली. जेवायला अन्न घेऊन आलोय, मात्र शौचालयासाठी सुद्धा सोय नाही आहे, असे ते म्हणाले. आंघोळीला आंदोलकांना टँकर खाली बसावे लागते आहे आणि सरकार जाणीवपूर्वक आंदोलन चिरडण्यासाठी हे करत असल्याची प्रतिक्रिया मराठा आंदोलकांनी दिली. मनोज जरांगे यांच्या आहेत या मागण्या जाणून घेऊया. त्या अगोदर आपल्या चॅनल तुम्ही पहिल्यांदा सबस्क्राईब करा. मराठा कुणबी एक आहेत यांची अंमलबजावणी झाली पाहिजे. हैदराबाद गॅजेटियर लागू करा. सातारा बॉम्बे गॅजेटियर लागू करावे. ज्याची कुणबी नोंद सापडली आहे त्याचे सगे सोयरे घ्या. सगे सोयरे पोट जात म्हणून घ्या. मराठा आंदोलकांवरील सरसकट गुन्हे मागे घ्या. आमचे कायद्यात बसणारे आरक्षण द्या. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.